महामहिम राज्यपाल महोदयांकडे दोन मिनिटं साधा वेळ असू नये, हे दुर्दैव आज महाराष्ट्राचं आहे. आज आपण इथे उपस्थित आहोत. तुम्हा सगळ्यांना, आपण सगळ्या सगळ्या माता भगिनी नवरात्र उत्सव हा जोरात साजरा करतो. आपल्या प्रत्येकीला नवरात्र म्हटलं की उपवास करणार, आपण पूजा आराधना करतो. सणासुदींचे दिवस सुरुवात झालेली आहेत. नवरात्र उत्सव झाल्यावर दसरा आहे, दिवाळी आहे. या प्रत्येक उत्सवाला जेव्हा आपण वर्षभर या उत्सवांची वाट बघत असतो आणि या उत्सवाला आता सुरुवात झाली आहे. माझ्या माता भगिनी मोठ्या प- संख्येने इथे जयश्रीताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहताना मला आनंद वाटला. ताई, तुमचं नेतृत्व बहरत जावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे, कारण तुमच्या मतदारसंघामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये फार काही फरक आहे असं मला कायम, आपण शेजारी आहे त्याच्यामुळे कदाचित अंधारेताईंना माहिती नसेल, पण आपण दोघं सारखे अनुभव अनुभवतो. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना अनेक अडचणी असतात, अनेक अडचणींमध्ये आम्हाला सामोरं जावं लागत असतं आणि दबाव तंत्र किंवा सरकारकडून प्रशासनाचा दुरुपयोग करून एखादा कार्यक्रम जर एखादी महिला घेत असेल तर तिला दबाव तंत्र वापरून तो कार्यक्रम कसा होऊ देऊ नये ह्याच्यासाठी प्रयत्न केले जातात. हे तुम्हाला मला फार काही नवीन नाही, पण म्हणतात ना, सगळी ताकद महिलांमध्ये असते. शेवटी एका महिलेने जर ठरवलं किंवा एका महिलेचा जर अपमान होत असेल तर महाभारत होतं आणि एका महिलेचा अपमान होत असेल तर रामायणही होतं, हे आपण आधी बघितलेलं आहे. त्यामुळे फार दूर जायची गरज नाही आहे, सगळं आता व्यवस्थित होणार आहे, कारण ही मातृशक्ती सगळी तुमच्या पाठीशी उभी आहे आणि माझ्या माता भगिनींनी जर ठरवलं तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा लवकरच पूर्ण होतील आणि त्या इच्छा पूर्ण व्हाव्यात हे आम्ही सगळ्या तुमच्याला तुम्हाला शुभेच्छा देतो. खरं मी कायम म्हणते, आपला आवाज एक महिला म्हणून एक महिला चांगल्या रीतीने आपला आवाज आपल्यासाठी उठवू शकते, कारण आपल्या समस्या, आपल्या दैनंदिन जीवनातील समस्या ह्या पुरुषांना कळणं कठीण आहे. आपली जी तारेवरची कसरत संसार चालवत असताना होते ना, ही फक्त आपल्यालाच माहिती आहे. पुरुषांना आपण किती सांगायचा प्रयत्न केला तरी ते त्यांना कळू शकणार नाही, कळलं तरी वळणार नाही.
पण या माध्यमातनं माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आत्ता येत्या काही दिवसांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीची सगळी तयारी आता चालू झाली आहे. कधीही आठ ते दहा दिवसांमध्ये विधानसभेला आपल्याला सामोरे जायचं आहे. आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुमच्याकडे येणारे अनेक सरकारमधले लोकप्रतिनिधी तुम्हाला येतील आणि तुम्हाला अनेक योजनाच्या माध्यमातून भूलथापा देण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला सांगतील तुम्ही आमच्या लाडक्या बहिणी आहेत. मी लाडक्या बहिणी सुरुवातीला याच्यासाठीच म्हटलं की माझ्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण म्हणून म्हणून आता त्यांचा खिसा कापण्याचं काम सरकारने सुरू केलंय. त्याची आठवण करून देण्यासाठी मी तुम्हाला लाडकी बहीण सुरुवातीलाच म्हटलं. काय आता माहितीये का, लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण लाडक्या झालोय, बरोबर? आधी होतो का? लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी तुम्हाला कधी आला का फोन एखादा, ताई तुला काही गरज आहे का ग, तुझा काय उद्योगाला व्यवसायाला तुला मदत लागते का, आम्ही सरकार म्हणून तुला काही मदत करू का? नाही आलंय. जयश्रीताई आल्या, दुसरं कोणी आलं नाही. मग जर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आपण लाडक्या नव्हतो, अचानक लाडक्या का झालो? तुम्ही त्यांना जमिनीवर आणलं ना. लोकसभेच्या निकालाच्या नंतर तुम्ही अनेक त्यांचे खासदार जमिनीवर आणलेत, म्हणून त्यांना आता तुम्ही लाडक्या झालात. मग आता लाडक्या झाल्यावरती जर ते येऊन तुम्हाला सांगत असतील की ताई आम्ही तुला पंधराशे रुपये देतोय, तर आता आपण जरा हिशोब करूया. आपण हिशोबात पक्क्या आहे की नाही सगळ्या महिला? म्हणजे हिशोबाला पक्क्या. तुमचा माझा बरोबर असतं, अशी वही लिहून ठेवलेली असते, त्या वहीत सगळा हिशोब असतो किंवा डोक्यात तरी पूर्ण हिशोब असतो. नवऱ्याने शंभर रुपये दिले ना तर त्या शंभर रुपयाचा एक एक हिशोब विचारला तरी बाईला माहिती राहतो. मग आता आपण हिशोब विचारूया, तुम्हाला किती देणार आहेत? पंधराशे रुपये, बरोबर. तेलाचे भाव किती वाढवले आता? प्रति किलो किती? एकशे बत्तीस झाले का? म्हणजे तीस रुपयाने वाढले का? बत्तीस, चाळीस रुपयाने. म्हणजे तेलाच्या किमती चाळीस रुपयाने वाढवल्या, बरोबर. गॅसचे, कमर्शियल गॅसचे भाव वाढवले, बरोबर, शंभर रुपयाने. डाळीचे भाव वाढले, साखरेचे भाव वाढले, खोबऱ्याचे भाव तर दुप्पट केले, बरोबर. शेंगदाण्याचे भाव वाढवले. मग आता तुमचा दिवाळीचा सण येतोय, आता हिशोब करा. मला बनवायचे करंजी, बरोबर, मला बनवायचे चकली, मला सगळं जर बनवायचं असेल तर आता पंधराशे रुपये में क्या क्या लाओगे, बरोबर. आणि तुमच्या खिशातनं जे जे जाणार आहे त्याचा जरा हिशोब करा. पंधराशे लिए है पर पाच हजार आपसे लेके जाएंगे.